नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत ना, ती बनवायला अतिशय सोपी आहे. विशेष करून जे मुलं मुली नोकरीनिमित्त, शिक्षणानिमित्त घराबाहेर राहतात किंवा बॅचलर लोकांनासुद्धा ही झटपट अशी रेसिपी बनवता येईल. तर या रेसिपीचं नाव आहे आलू सोया सब्जी. तर ही रेसिपी बनवायला आता आपण जे साहित्य लागणार आहे ते बघूयात. घरातले अगदी साधेसुधे इन्ग्रेडियंट वापरून आपण ही रेसिपी बनवू शकतो. तर इथे मी 3 कांदे घेतलेले आहेत आणि ते मोठे असे चिरून घेतलेले आहेत. तसेच 2 सिमला मिरचीसुद्धा घेतलेले आहेत, त्याचेसुद्धा चौकोनी असे तुकडे करून घेतलेले आहेत. इथे मी 4 बटाटे घेतलेले आहेत, मोठ्या आकाराचे बटाटे होते आणि त्याचेसुद्धा चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. 1 चमचा आपल्याला आलं लसूण मिरचीची पेस्ट लागणार आहे. तर इथे मी पेस्ट वापरत आहे, पण तुमच्याकडे जर पेस्ट तयार नसेल तर तुम्ही आलं, मिरची आणि लसूण याचे बारीक तुकडे करून ते 1 चमचा वापरलं तरीही चालेल. आणि इथे मी अर्धा वाटी सोया चंक्स वाफवून घेतलेले आहेत. गरम पाण्यामध्ये हे अर्धा वाटी सोया चंक्स घातले, पाव चमचा मीठ घालून हे मी शिजवून घेतलेले आहेत. त्यातलं पाणी सगळं काढून टाकलेलं आहे. अर्धा वाटी घातले होते, त्याचे आता फुलून हे 1 वाटी झालेले आहेत. तसेच याच्यामध्ये घालायला आपला हा मॅगी मसाला लागणार आहे. 1 चमचा चिली फ्लेक्स लागेल, चवीनुसार मीठ लागेल आणि इथे मी जिरं घेतलेलं आहे, तर ते अर्धा चमचा जिरं लागेल. तर चला तर मग आता ही सब्जी बनवायला आपण सुरुवात करूयात. इथे पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ना सर्वप्रथम आपल्याला हे सोया चंक्स छान असे क्रिस्पी होईपर्यंत परतून घ्यायचे. साधारण 3 ते 4 मिनटं आपल्याला हे क्रिस्पी होण्याकरता परतून घ्यावे लागतील. तर ते आता आपण परतून घेऊयात.
हे बघा, हे छान आता क्रिस्पी झालेले आहेत. हे आता आपण काढून घेऊया आणि परत पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल घालून त्याच्यामध्ये आपण बटाटे घालूयात आणि बटाटेसुद्धा छान गोल्डन रंगाचे होईपर्यंत परतून घेऊयात. गॅसची फ्लेम मोठी ठेवून हे आपण एखाद दोन मिनटात छान परतून घेऊयात. बटाटे पण छान क्रिस्पी असे झालेले आहेत. आता ते काढून घेऊया आणि पॅनमध्ये 1 चमचा तेल घालून त्याच्यामध्ये कांदा आणि शिमला मिरची परतून घ्यायची आहे. आता या तेलामध्ये जिरं घालूया, नंतर आलं लसूण आणि एक मिरचीची पेस्ट घालूया 1 चमचा. कांदा घालूया आणि ते परतून घेऊया. थोडा गुलाबी रंगाचा होईपर्यंत कांदा परतला की त्याच्यामध्ये ढबू मिरची घालून ती सुद्धा परतून घेऊयात. कांदा परतून झाल्यावर त्याच्यामध्ये मी आता ही शिमला मिरची घातलेली आहे, ती सुद्धा आपण एखाद मिनटं परतून घेऊया. जास्त काय आपल्याला ती शिजवायची नाही आहे, त्याचा थोडासा क्रंचीनेस ठेवायचा आहे. शिमला मिरची पण परतून झाल्यावर त्याच्यामध्ये मी आता हे चिली फ्लेक्स घातलेलं आहे. छान मिक्स करून घेतलंय. आणि आता याच्यामध्ये मी पाव चमचाच मीठ घालत आहे आज, कारण सोया जेव्हा उकळवायला ठेवलं होतं तेव्हा त्याच्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं होतं मी. आणि आता हा मॅगी मॅजिक मसाला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा मीठ आहे, त्यामुळे मी थोडंच मीठ घातलेलं आहे. आता याच्यामध्ये हे बटाटे घालूयात आणि हा मॅगी मॅजिक मसाला आहे तो घालूयात. बनवायला अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे. हा मसाला तुम्ही आणि कशातही वापरू शकता, कुठल्याही प्रकारच्या भाजीमध्ये वगैरे वापरू शकता हा मसाला. आता हे सोया घालूयात आणि हे छान मिक्स करून घेऊयात.
मसाला घातल्यावर हे मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, जेणेकरून हा मसाला सगळ्यामध्ये छान मुरेल. आता हे एखादा मिनटं आपण याला छान वाफ आणून देऊया आणि मग सगळ्यात शेवटी याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया, म्हणजे आपली ही झटपट सोया आलू भाजी खायला तयार झालेली आहे. सगळ्यात शेवटी मी याच्यात कोथिंबीर चिरून घातलेली आहे आणि आता आपली ही सब्जी तयार झालेली आहे. गॅस बंद करूया आणि ही सब्जी सर्व करूया. मस्त गरमागरम झटपट होणारी आणि चवीला चटपटीत लागणारी आलू सोया सब्जी तयार झालेली आहे. बनवायला अतिशय सोपी आणि मुख्य म्हणजे कोणीही इझिली ही सब्जी बनवू शकतो. ही भाजी बनवल्यावर फक्त वरण भाताबरोबर किंवा पोळीबरोबरसुद्धा ही भाजी खूप छान लागते. तेव्हा तुम्ही ही भाजी नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडली का ते मला जरूर कळवा. धन्यवाद. सर्वांच्या लक्षात आहे ना, यापुढे मी आठवड्यातले 3 दिवस तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे, सोमवार, बुधवार आणि शुक्रवार. तर आता आपण नवीन रेसिपी घेऊन बुधवारी भेटत आहोत. Bye bye.